समर्थ रामदास हे रामभक्त होते, परंतु रामाची भक्ती करणारा हनुमान तितकाच प्रिय होता. भक्तांची भक्ती कशी असावी हे हनुमानाकडून शिकावं म्हणून समर्थ रामदासांनी ठिकठिकाणी अकरा मारुतींची स्थापना केली. या अकरा मारुतींचं दर्शन घेण्यासाठी गेली चौदा वर्ष सातारा जिल्ह्यातून चाफळमधून पायी दिंडी काढण्यात येते. त्यामध्ये Kolhapur जिल्ह्यातील अनेक भाविक सहभागी होतात. या पायी दिंडीला बुधवारपासून प्रारंभ झाला.
समर्थ रामदासांनी ठिकठिकाणी अकरा मारुतींची स्थापना केली आहे. या मारुतीचं दर्शन घेण्यासाठी श्रावण महिन्यात पायी दिंडी काढण्यात येते. दादा महाराज खंबाळेकर यांच्या प्रेरणेनं गेली चौदा वर्ष पायी दिंडी काढण्यात येत आहे. यावर्षी अठ्ठावीस ऑगस्टपासून या दिंडीला प्रारंभ झाला. या दिंडीत Kolhapur जिल्ह्यातील असंख्य भाविक सहभागी होतात. दिंडीचा सहा दिवसांचा प्रवास असून या दिवसात बहात्तर हजार नामजप होतो. दिंडी मंदिराशिवाय थांबवली जात नाही. दिंडीमध्ये उंबरठा ओलांडून कुणाच्याही घरात प्रवेश करायचा नाही. तसंच दिवसभर न शिजवलेले उपवासाचे पदार्थ, कच्चं दूध आणि फळं सेवन करण्याचा नियम आहे. दोन सप्टेंबर रोजी या दिंडीची सांगता होणार आहे.